आता गणरायाचं आमच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वप्रथम या गणेशोत्सवानिमित्त आपल्या देशवासियांना, सर्व हिंदू बांधवांना मी गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. पण या गणरायाच्या चरणी आम्ही या मंडळाच्या वतीने, आम्ही गरुडच्या मित्रमंडळाच्या वतीने प्रार्थना करणार आहे की आपल्या देशामध्ये सुखशांती नांदावी. आज जे आपल्या देशामध्ये जातीपातीचं जे काही राजकारण सुरू आहे, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, त्याच्यामध्ये सरकारकडे जे जे काही मागण्या सुरू आहेत त्या सरकारला बुद्धी द्यावी की आपल्या या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये शांतता आणली पाहिजे. आपला सर्व समाज एका गुण्यागोविंदाने नांदला पाहिजे. जसं आपला समाज पहिल्यापासून चालत आला होता, तसंच टिळक महात्मा आपला लोकमान्य टिळकांनी गणरायाची स्थापना केली होती, कारण की सर्व बांधव, सर्व समाजाचे बांधव एकत्र येऊन आपले सर्व विचार आपण एकत्र मांडले पाहिजे, यासाठी आपण गणरायाची स्थापना केली होती. पण आज सगळीकडे वेगळ्या वेगळ्या विचाराचे लोक निर्माण झालेले आहेत, त्याच्यामुळे जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे. या गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करणार आहे, यावेळेला आम्ही या गणपतीच्या चरणी आमची प्रार्थना करणार आहे की आपल्या देशामध्ये, आपल्या maharashtraमध्ये सगळे गोविंदा गोविंदा नांदले पाहिजेत, इतकं मी प्रार्थना करेन. आणि जे काही महागाईचा आज मुद्दा या सगळीकडे आपल्या देशामध्ये पसरला आहे, त्याच्यामुळे उद्या मला वाटतं भारत बंदसुद्धा आहे, पेट्रोल डिझेलचा भाववाढ झालेला आहे, सगळीकडे महागाई पसरलेली आहे. या महागाईच्या विरोधात या सरकारला मी या गणरायाच्या प्रार्थना करेन की या सरकारला बुद्धी दे महागाई कमी करण्यासाठी आणि आमचा गरीब समाज जो आज आपल्या maharashtraमधला आहे याच्या सर्व समाजाला एकत्र राहील याची मी गणरायाच्या प्रार्थना करणार आहे.
यंदाच्या वर्षी तुमची कशा पद्धतीने या गणरायाची प्रतिष्ठापना असणार आहे?
गणरायाची प्रतिष्ठापना म्हणजे आमचं 9वं वर्ष या ठिकाणी आम्ही स्थापना करतो आमच्या गणपती विरार शहरामध्ये. पण खरंच या गणरायाच्या चरणात मला एवढंच सांगू इच्छितो आता या गणपतीच्या आमच्या गणरायाच्या बाबतीमध्ये की maharashtraच्या जे काही प्रश्न आहेत आणि आमच्या आपल्या देशामधले जे काही प्रश्न आहेत ते सगळे शांततेत राहिले पाहिजे, इतकाच माझ्या गणरायाच्या प्रार्थना राहील.